मी ना आज लग्नातल्या गाण्याची गाणी म्हणून दाखवणार आहे. लग्नातले होय जात्यावरच्या गाण्यासाठी म्हणतात ते दाखवणार आहे, ऐका. ही का गाणाया बरीला, ही का गाणाया बरीला न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया गोलाईला सव्वा खंडिया, सव्वा खंडिया गोलाला न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया गोलाईला न सव्वा खंडिया. ही का देवा का ज्योती बनाला मांडवी, आला मांडवी दलाईल आला मांडवी, आला मांडवी दलाईल आला मांडवी, आला मांडवी दलाईल आला मांडवी. ही का गाणाया बरीला सव्वा खंडिया, गाणाया बरीला सव्वा खंडिया, सव्वा खंडिया सुपारीचा न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया सुपारी सव्वा खंडिया, सव्वा खंडिया सुपारी सव्वा खंडिया, सव्वा खंडिया सुपारी सव्वा खंडिया. ही का देवा का ज्योती बाला मांडवी, ही का देवा का ज्योती बाला मांडवी, आला मांडवी ये पायरी आला मांडवी, आला मांडवी ये पायरी आला मांडवी, आला मांडवी ये पायरी आला मांडवी. ही का गाणाया बरीला सव्वा खंडिया, सव्वा खंडिया गव्हायाचा न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया गव्हायाचा न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया गव्हायाचा न सव्वा खंडिया. आणि माझ्या कुळसुमी देवायचा न माझ्या कुळसुमी, माझ्या कुळसुमी देवाईचा न माझ्या कुळसुमी, माझ्या कुळसुमी देवाईचा न माझ्या कुळसुमी, माझ्या कुळसुमी देवाईचा न माझ्या कुळसुमी. गाणाया बरीला तीन सव्वा खंडिया, सव्वा खंडिया कणकीचा न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया कणकीचा न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया कणकीचा न सव्वा खंडिया. ही का आई का काळूबाईचा न दारी मांडव, ही का आई का काळूबाईचा न दारी मांडव, ही का आई का काळूबाईचा न दारी मांडव, दारी मांडव जानकीचा न दारी मांडव, दारी मांडव जानकीचा न दारी मांडव, दारी मांडव जानकीचा न दारी मांडव. हिका गाणाया भरीला न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया खारकीचा न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया खारकीचा न सव्वा खंडिया, सव्वा खंडिया खारकीचा न सव्वा खंडिया. ही का आई का काळूबाईचा न दारी मांडव, दारी मांडव जानकीचा न दारी मांडव, दारी मांडव जानकी, दारी मांडव जानकीचा न दारी मांडव, दारी मांडव जानकीचा न दारी मांडव. ही का मांडवीवला मेडीन नका लावू द्या, ही का मांडवीवला मेडीन नका लावू द्या, नका लावू त्या वडायाच्या न नका लावू द्या, नका लावू त्या वडायाच्या न नका लावू द्या. आणि केळी आणाव्या घडायाच्या न केळी आणाव्या, केळी आणाव्या घडायाच्या न केळी आणाव्या, केळी आणाव्या घडायाच्या न केळी आणाव्या, केळी आणाव्या घडायाच्या न केळी आणाव्या. ही का मांडवीवला मिळीन नका लावू द्या, नका लावू द्या जांभळाच्या न नका लावू द्या, नका लावू द्या जांभळाच्या न नका लावू द्या, नका लावू द्या जांभळाच्या न नका लावू द्या. आणि केळी आणाव्या कंबळाच्या न केळी आणाव्या, केळी आणाव्या कंबळाच्या न केळी आणाव्या, केळी आणाव्या कंबळाच्या न केळी आणाव्या, केळी आणाव्या कंबळाच्या न केळी आणाव्या. ही काम ही का मांडवी वाच्या दारीन तिथं कशाने, ही का मांडवी वाच्या दारीन तिथं कशान, तिथं कशान वल झालं न तिथं कशान, तिथं कशान वल झालं न तिथं कशान. कुरवलीच बाळण आलं न कुरवलीच, कुरवलीच बाळण आलं कुरवलीच, कुरवलीच बाळण आलं कुरवलीच. ही का मांडवी वाच्या दारी, ही का मांडवी वाच्या दारी चरवी सांडली, चरवी सांडली तेलायाची न चरवी सांडली, चरवी सांडली तेलायाची न चरवी सांडली, चरवी सांडली तेलायाची न चरवी सांडली. ही का नवरीच्या बापायने न धूळ मांडिली, ही का नवरीच्या बापायने न धूळ मांडिली, धूळ मांडिली मला याची न धूळ मांडिली, धूळ मांडिली मला याची न धूळ मांडिली, धूळ मांडिली मला याची न धूळ मांडिली. ही का मांडवी वाच्या दारी तिथं फुलला, तिथं फुलला पिवळाचा पण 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 ऊन लागत, आणि तिथं फुलला पिवळाचा पण ऊन लागत, ऊन लागत वर बापन ऊन लागत, ऊन लागत वर बापन ऊन लागत, ऊन लागत वर बापन ऊन लागत. ही का मांडवी वाच्या दारीन तिथं तिथं फुलली, तिथं फुलली पिवळी जाईन तिथं फुलली, तिथं फुलली पिवळी जाईन तिथं फुलली, तिथं फुलली पिवळी जाईन ऊन लागत, ऊन लागत वर माईन ऊन लागत, ऊन लागत वर माईन ऊन लागत.
ही काल ग बिनाच्या वेळी न नवरी कापती. ही काल ग बिनाच्या वेळी न नवरी कापती. नवरी कापती थरा थरन नवरी कापती. नवरी कापती थरा थरन नवरी कापती. अन मामा पाठीशी लिंबू दारण मामा पाठीशी, मामा पाठीशी लिंबू दारा मामा पाठीशी, मामा पाठीशी लिंबू दारा मामा पाठीशी, मामा पाठीशी लिंबू दारा मामा पाठीशी. ही काल ग बिनाच्या वेळी बामण बोलतो. ही काल ग बिनाच्या वेळी नवरी कापती. नवरी कापती दंड भुजा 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 मामा पाठीशी. मान मामा पाठीशी उभा तुझ्या मामा पाठीशी. मामा पाठीशी उभा तुझ्या मामा पाठीशी. मामा पाठीशी उभा तुझ्या मामा पाठीशी. ही कल ग बिनाच्या वेळी नवरी बामण बोलतो. ही कल ग बिनाच्या वेळी बामण बोलतो. बामण बोलतो मंगळ बामण बोलतो. बामण बोलतो मंगळ बामण बोलतो. बामण बोलतो मंगळ बामण बोलतो. जन्मलिकीचा वंगाईळण जन्मलिकीचा, जन्मलिकीचा वंगाईळण जन्मलिकीचा, जन्मलिकीचा वंगा जन्मलिकीचा वंगाईळण जन्मलिकीचा, जन्मलिकीचा वंगाईळण जन्मलिकीचा. कसं वाटलं सांगा. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. कसं वाटलं ते पण सांगा, कसं वाटलं ते गाणी ती पण सांगा. धन्यवाद. Thank you.